नमस्कार मंडळी, रॉयल मराठी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र सरकारचा एक नवीन निर्णय जो लाडक्या बहिणींच्या संदर्भात घेतलेला आहे त्याची सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. तसेच आता सप्टेंबरमध्येही आपण अर्ज करू शकणार आहात. तर चला सविस्तर व्हिडिओ पाहूया. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा व अन्य मित्रांसोबत शेअर करा. तर जसे की आपण पाहत आहोत, राज्य सरकारची अत्यंत महत्त्वाकांक्षी अशी आणि सर्वात लोकप्रिय ठरलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही एकदम सर्व बहिणींसाठी एकदम आनंदाची खुशखबर देणारी योजना आहे. राज्य सरकारने या योजनेसाठी आणखी मुदतवाढ दिली आहे. त्यानुसार लाडकी बहीण योजनेअंतर्गत येणाऱ्या सर्व महिलांना सप्टेंबर महिन्यातसुद्धा नोंदणी करता येणार आहे. सप्टेंबरमध्ये सुद्धा आपण नोंदणी करणार करू शकणार आहात. काही कारणास्तव जर आपला अर्ज बाद झाला असेल किंवा आपण डॉक्युमेंट नसल्यामुळे अप्लाय जर केलं नसेल तरीसुद्धा आपण यासाठी अप्लिकेशन करू शकणार आहात. पण त्याबद्दल एक नवीन अपडेट आहे की ज्या महिन्यात महिला नोंदणी करतील त्याच महिन्याचे पैसे त्यांना मिळतील अशी घोषणा एकतीस ऑगस्ट रोजी करण्यात आलेली आहे. तर एकतीस ऑगस्ट नंतर जी पण नोंदणी आपण करणार आहात त्याच महिन्यात नोंद ज्या महिन्यात नोंदणी होईल त्याच महिन्यापासून लाभार्थी महिलांना लाभ मिळेल अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तर आपल्याला लक्षात ठेवायचं की जर आपण नवीन अर्ज करत असाल आणि तोही सप्टेंबरमध्ये करत असाल तर आपल्याला एक सप्टेंबरनंतर फक्त जो आपला लाभ आहे तो दीड हजार रुपयेच मिळणार आहे. आणि ज्या महिलांनी ऑलरेडी अर्ज केलेला आहे परंतु जो अर्ज छाननीमध्ये आहे किंवा कोणत्याही कारणास्तव पेंडिंग आहे अशा महिलांना येणाऱ्या सप्टेंबर महिन्यात साडेचार हजार रुपये दिले जातील अशी घोषणा करण्यात आलेली आहे. सध्या राज्यभरात मुख्यमंत्री माझी लाडकी योजनेची चर्चा सुरू आहे. या योजनेसाठी राज्यातील एक कोटीपेक्षा जास्त महिलांनी अर्ज दाखल केलेले आहेत. राज्य सरकारकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून दोन हप्ते ऑलरेडी दिलेलेच आहेत. मात्र एक सप्टेंबरपासून नोंदणी करणाऱ्या महिलांना मागील दोन महिन्याचा लाभ मिळणार नाही याची नोंद घ्यायची आहे. सप्टेंबरपासून अर्ज करणाऱ्या लाडक्या बहिणींना सप्टेंबरपासूनचे पुढे पैसे मिळतील, मात्र जुलै ऑगस्टचे म्हणजेच दोन हप्ते तीन हजार रुपये मिळणार नाहीत अशी महत्त्वाची माहिती देण्यात आलेली आहे. त्यामुळे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की जर आपण नवीन अर्ज करत असेल तर आपल्याला साडेचार हजार रुपये इथून पुढं मिळणार नाहीत. तर याबद्दल एक नवीन अशी अपडेट अशी आहे की आतापर्यंत अर्ज केलेल्या महिलांच्या खात्यात रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने तीन हजार रुपये म्हणजेच योजनेचे दोन हप्ते जमा केलेले आहेत. मात्र जुलै महिन्यात भरलेल्या काही महिलांचे अर्ज अजून नामंजूर आहेत किंवा पेंडिंग आहेत, काही कारणास्तव पेंडिंग अर्ज आहेत. तर अशा महिलांना पेंडिंग आहेत किंवा छाननी चालू आहे अशा महिलांना एकतीस ऑगस्ट नंतरसुद्धा अर्जाची छाननी झाल्यानंतरसुद्धा आपल्याला चार हजार पाचशे रुपये जमा होणार आहेत आपल्या अकाउंटमध्ये. राज्य सरकार चार हजार पाचशेसुद्धा आपल्याला देणार याची नोंद घ्यायची आहे. लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख एकतीस ऑगस्ट होती, मात्र सरकारने ती आता तारीख वाढवून आपण सप्टेंबरमध्ये सुद्धा अर्ज करू शकणार आहात. काही महिलांना तांत्रिक अडचणी तर डॉक्युमेंटची पूर्तता नसल्यामुळे किंवा ग्रामीण भागातील महिलांना अर्ज करण्यासाठी योग्य सुविधा नसल्यामुळे सरकारने ही मुदतवाढ दिलेली आहे. काही भागात महिलांना तांत्रिक अडचणींना सामोरं जावे लागत आहे, त्यामुळे अनेक वेळा प्रयत्न करूनही काही महिलांचे अर्ज पूर्ण झालेले नाहीत. या सर्व अडचणी लक्षात घेता सरकारने सप्टेंबरमध्ये सुद्धा अर्ज करण्याची मुभा देण्यात आली, म्हणजेच एक महिन्यानं अर्ज करण्याची प्रक्रिया वाढवलेली आहे. तर आपल्याला महत्त्वाचा अपडेट असं की सप्टेंबरमध्ये सुद्धा आपण अर्ज करू शकणार आहात. आणि जर आपण सप्टेंबरमध्ये जर अर्ज करत असाल तर फक्त आपल्याला एक महिन्याचे एक हजार पाचशे रुपयेच मिळणार आहेत. पहिले साडे जे चार तीन हजार आहेत ते आपल्याला मिळणार नाही याची नोंद घ्यायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती पाहिली आहे की सरकारचा जो लाडक्या बहिणीने एक धक्का दिलेला आहे तीची संपूर्ण न्यूज पाहिली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.